नमस्कार मंडळी, मी Mrunal Sam and Mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. दरवर्षी भंडारी समाजातर्फे हरबादेवीचा तळी सोहळा आयोजित केला जातो. तळी उत्सव हा आमच्या कोरेगावचा भंडारी समाजाचा दरवर्षी होणारा उत्सव आहे. माघ महिन्यामध्ये एखादा शुभ दिवस बघून हरबादेवीची तळी काढली जाते. आमची कुलदेवता श्री हरबादेवी मातेला सर्व भंडारी समाजातील महिला, पुरुष, बाळगोपाळ एकत्र येऊन देवीची मनोभावे पूजा करतात. माघ महिन्यामध्ये तळी काढली जाते. रामनवमीला घर जत्रा असते आणि चैत्र अमावस्येला देवीची यात्रा असते. देवीला खणा नारळाची ओटी भरली जाते. मनोभावे देवीची प्रार्थना करून सर्वांना प्रसाद वाटला जातो. आपला समाज गुण्यागोविंदाने नांदावा, समाजामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी देवीकडे प्रार्थना करतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.